वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने तालुका व शहर पदाधिकारी यांची पदनियुक्ती आज आमदार राजू नवघरे यांच्या निवासस्थानी करण्यात आली. याप्रसंगी बालूमामा ढोरे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, तसेच गौतमजी दवणे, जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग, आदित्य आहेर युवक जिल्हा अध्यक्ष, त्र्यंबक कदम तालुका अध्यक्ष, जिजामामा हरणे विधानसभा अध्यक्ष, अर्शद दादा माजी नगरसेवक, सचिन दगडू माजी नगरसेवक, अजमत खान उर्फ नमू भैया कार्याध्यक्ष, तसेच आज शहरातील ज्या कार्यकर्त्यांच्या पदनियुक्त्या केल्या आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. किरण खंदारे तालुका उपाध्यक्ष. वसमत शहरातील विविध पदे या ठिकाणी देण्यात आले. यामध्ये यशवंतराव थोरात उपाध्यक्ष, रवी डोळसे उपाध्यक्ष, नागेश दातार उपाध्यक्ष, विनोद चव्हाण उपाध्यक्ष, नितीन जोगदंड, राजकुमार दिपके,
जे बी सदस्य काही आहेत, त्यांना कोणाला शहरावर पद नाही भेटलं, सदस्य बी आहेत, त्यांना पण तेवढाच अधिकार राहील.
अमोल गायकवाड, नरेंद्र तेलगुटे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी यांना आमदार राजू नवघरे यांच्या उपस्थितीमध्ये पदनियुक्त्या करण्यात आल्या, पदवाटप करण्यात आले.
जे पदाधिकारी त्यांना पण तेवढाच अधिकार आहे. आणि आपल्या पक्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदाधिकाऱ्यापेक्षा इथं कार्यकर्ते आणि काम करणाऱ्या व्यक्तीला आदरणीय भैयासाहेबांचं नेहमीच योगदान राहते.
यावेळी अनेक मान्यवरांनी देखील आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले आहे.
त्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून जीव लावून काम करायचं आणि प्रत्येकानं आपल्याला प्रत्येकाला चार चार माणसं
यामध्ये कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पडले थोडे मागे.
हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्यांना वरी हात करून घोषणा द्या. सगळ्यांना वरी हात.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. राजू भैया तुम आगे बढ़ो, राजू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो. थोडं मागे हो हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
जय असो.
राजू भैया नवघरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजू भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.